गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचं हत्या प्रकरण गाजत आहे. या घटनेला एक महिन्याचा कालावधी उलटला, मात्र अद्याप santosh deshmukh यांचे सगळे मारेकरी पकडले गेले नाहीत. या प्रकरणातील एक मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अजून फरार आहे. पोलिसांनी आतापर्यंत 8 जणांना अटक केली, मात्र अजूनही या घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे हे समोर आलं नाही. मारेकऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी भाजप आमदार suresh dhas, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आक्रमक झाल्या. राज्यात विविध ठिकाणी आंदोलनं आणि निषेध मोर्चे काढले जात आहेत. आजही पैठण येथे मोर्चा काढला जात आहे. या मोर्चा आणि सभांमधून आरोप प्रत्यारोप केला जातोय. या प्रकरणातील आरोपी walmik karad सोबत कॅबिनेट मंत्री dhananjay munde यांचे संबंध असल्याचाही आरोप केला जातोय. त्यांच्या अटकेची आणि राजीनाम्याची मागणी आंदोलकांकडून केली जाते. अशात बीडच्या पाटोद्यात dhananjay munde यांचे समर्थक आक्रमक झाले. dhananjay munde यांच्या समर्थकांनी पाटोदा पोलीस ठाण्याच्या बाहेर ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. गोपीनाथ मुंडे साहेब अमर रहे अशा घोषणा समर्थकांनी दिल्या. एवढेच नव्हे तर आंदोलकांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी पाटोदा पोलीस ठाण्याच्या परिसरात suresh dhas यांचा गटही उपस्थित होता. त्यामुळे पोलीस ठाण्याच्या परिसरात काही काळासाठी तणाव निर्माण झाला. पण suresh dhas गट बाहेर पडल्यानंतर मुंडे समर्थकांनी पुन्हा पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलं. मनोज जरांगे पाटील, suresh dhas आणि अंजली दमानिया यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी लावून धरली. जोपर्यंत या तिघांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच असणार असा पवित्रा मुंडे समर्थकांनी घेतला. एकीकडे santosh deshmukh यांना न्याय मिळावा यासाठी विविध संघटनांकडून राज्यभरात आंदोलन केले जात आहे. अशात मुंडे समर्थक आक्रमक झाल्याने राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.